शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Ankush Patil, Ankush Patil ॲग्रोमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासमोर येण्याचा विषय नवीन येण्याचं कारण असं आहे की माझ्याकडे एक शेतकरी सकाळी आले आणि तिने मला पोस्ट दाखवल्या की सर, अशा अशा एक द्राक्ष शेती सल्ल्याचे असे ग्रुप आहेत. आपल्याला ह्या विषयावर कधीही जायचं नव्हतं बांधवांनो, परंतु द्राक्ष बागेचा शेतकरी अतिशय अडचणीत आहे. यावर्षी काड्या पिकलेल्या नाहीत, त्यांना माल आलेला नाही. आणि ती पोस्ट पाहिली तर शेतकऱ्यांना येड्यात धंदे काढायचे आणि आपल्याला पोटपाणी भरायचं, काही स्वयंघोषित आम्ही शेतकऱ्यांचं कैवारी आहोत, आम्हाला लय खूप कळते आणि लय काय कळते अशा पोस्ट करून असं दाखवायचं, अशाने तो कार्यक्रम चालू केला आहे. आणि ते आत्ता कार्यक्रम घेऊन वगैरे ते भरपूर चालू करतील आणि आपल्या थेरीला, फॉस्फरिक ॲसिडला बदनाम करण्याचं काम करतील. आणि ते कसे चुकीचे आहेत हे तुम्हाला मी सांगतो, कारण तिने त्या पोस्टमध्ये सांगितलं आहे की फॉस्फरिक ॲसिडमुळं काय म्हटले बघा, फॉस्फरिक ॲसिडमुळं अतिवापरामुळं जमीन खराब होईल, जमिनीतले जीवाणू खराब होतील, मरून जातील. परत सांगितले त्यांनी फॉस्फरिक ॲसिडच्या वापरामुळे फेरस आणि झिंकची कमतरता होईल. काय म्हटले तर पहिले फॉस्फरिक ॲसिड हेच जे काय सांगत होते, पहिले फॉस्फरिक ॲसिड ज्यावेळेस आपण सोडायचे तर शेतकऱ्यांना हे मार्गदर्शन करायचे, सल्ला करायचे आणि त्यावेळेस हे सोडायला सांगायचे एकरी 4 किलो, 3 किलो, 5 किलोपर्यंत फॉस्फरिक ॲसिड ते एक एकराला द्राक्षाला पिकांना हे सोडायला सांगायचे. आणि आता आपलं 052 34 60 20 42 47 ह्या ग्रेडला आपलं जे 20 ग्रेड आले आणि ह्या ग्रेडनं ह्यांचं वॉटर सोल्युबलचं मार्केट पूर्ण शटडाऊन झालेलं आहे. कारण हे 6,500ला बॅगा विकायची आणि आपली 1500 रुपयात बॅग तयार व्हायला लागली आणि याचे रिझल्ट अफलातून यायला लागले. कारण 1000 ते 1,500 शेतकरी पंढरपूरला 2 नोव्हेंबर आणि 3 नोव्हेंबरच्या कार्यक्रमाला येऊन याचे अनुभव सांगतील. आणि जे वाटताना पोस्ट टाकतायत ना त्यांनी पंढरपूरला 2 नोव्हेंबर आणि 3 नोव्हेंबरला मी सांगतोय म्हणून नाही, तुम्ही बसा आणि शेतकरी काय सांगतायत ते बघा. आणि यांनी त्या पोस्टमध्ये म्हणलंय की 52 34 हे आहेत. मग काय झालं की हे पहिले अगोदर काय करायचे, 3 किलो फॉस्फरिक सोडायला लावायचे अगोदर.
आणि आता काय व्हायला लागले की आपण 52 34 60 20 42 47 ही ग्रेड बनवले. मग 10 लिटरमध्ये आपण फॉस्फरिक किती सांगितलं आहे बांधवांनो बघा, जे 0 52 34 60 20चा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यात मी सांगितलं 2 किलो फॉस्फरिक आणि 900 gram potassium hydroxide salt of phosphoric acid तयार केला. आपलं निव्वळ फॉस्फरिक जात नाही, बरोबर. म्हणजे 10 लिटर तिकडे ज्यावेळेस 52 34 5 किलो सोडणार असाल तर, 4 किलो सोडणार असाल तर तुमचा इकडे 4 लिटर सोडायला सांगितले. जर समजा तुम्ही 5 लिटर जर सोडला तर आपला फॉस्फरिक जातोय 1 किलो फक्त. किती जातोय? आणि याच्या अगोदर हेच जेवढे जे पोस्ट टाकलेले आहेत आणि आता जे काय महाराष्ट्रात द्राक्ष बागायतदारांना असं गंडवागंडवीचा धंदा यांचा चालू आहे, तर हे पहिल्या अगोदर किती सांगायचे? 3 किलो 5 किलो सोडायला, तेव्हा यांची जमीन खराब होत नव्हती. पण आता आपल्या 0 52 34 आणि 60 20 मधून बघा 10 लिटर जे आपलं 52 34 बनेल त्याच्यामध्ये 2 किलो जाणार आहे. मग 5 लिटर जरी सोडला तर आपला 1 किलो, जर 4 किलो जर सोडला तर 800 ग्रॅम जाणार आहे. पहिला 4 किलो 5 किलो जात होता, आता 800 ते 800 ग्रॅम आणि 1 किलो जाणार. म्हणजे आता आपला फॉस्फरिक कमी जायला लागला. ह्या महाशयांच्या लक्षातही आलेलं नाही. आमचे गुरुवर्यांच्या जे आहेत शेतकऱ्यांचंच कैवारी आहात त्यांच्याही लक्षात आलेलं नाही. अंकुश पाटलाच्या तंत्रज्ञानानुसार यांच्यामध्ये चाललाय किती? 800 ते आणि ह्या नॅनोमध्ये चाललाय, प्लस पोटॅशियम बरोबर ट्रीट केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये याने असं म्हटलेलं आहे की संयमघोषित कृषी तज्ज्ञांनी म्हणले बघा, फॉस्फरिक ॲसिडचा वापर तयार करायला सांगितला. संयमघोषित, अरे बाबानो तुम्ही संयमघोषित, तुम्ही कोण आहात? तुमच्याकडे कुठली विद्यापीठाची डिग्री आहे? बरं, हे ना फेरस आणि झिंकची कमतरता होते वगैरे, तुम्ही त्याच्यावर रिसर्च केला का? पोस्ट टाकताय, रिसर्च केला नाही केला ना? तुमच्याकडे काय डिग्री आहे? परत याला सांगितलं की जे महाराष्ट्रात चांगलं चर्चासत्र घेणार तुम्ही सांगणार की बाबा याला फॉस्फरिक ॲसिडला कोणत्याही कृषी विद्यापीठाची मान्यता नाही, FCU act Maharashtra शासनानं मान्यता दिलेली नाही. अगदी बरोबर आहे साहेब, फॉस्फरिक ॲसिडला परंतु 10 वर्ष 15 वर्ष हे दुकानावरून हे द्राक्ष बागेला वापरायला सुरुवात आहे. आणि हे सगळे तुम्ही सगळे सांगत होता आता स्वयंघोषित. अरे म्हणा ना अंकुश पाटलाच्यामुळं स्वयंघोषित कशाला म्हणताय तुम्ही? अंकुश पाटलाला म्हणा ना तुम्ही डायरेक्ट, अंकुश पाटील हा फ्रॉड माणूस आहे. अंकुश पाटील हा अंकुश पाटलावरती 2 केसेस झाल्या होत्या कंपनीत काम करत असताना, गुन्हे दाखल झाले होते खताच्या कंपनीचे, मी कबूल करतो.
तुम्ही काय आहात तुम्ही सांगा ना. माझ्यासारख्या फ्रॉड माणसाला, माझ्यासारख्या नालायक माणसाला, माझ्यासारख्या वाल्या कोयाला शेतकऱ्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि तुमची दुकानदारी, तुम्ही आम्ही चांगले आहोत, आम्ही कैवारे आहोत, आम्ही शेतकऱ्यांसाठी असं करतोय, आम्ही तसं करतोय, म्हणून शेतकऱ्याला चुकीचं हात जोडून विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्यांना भूलतापा आणि चुकीची माहिती देऊ नका. बरं, हे देणारच आहेत, कारण ह्यांना ह्यांचं मिळालं पाहिजे. परंतु शेतकऱ्यांनो, तुम्ही सावध राहिलं पाहिजे. असे लई जण येणार आहेत, चर्चासत्र घेणार, तुम्ही ह्यांना प्रतिप्रश्न केला पाहिजे. बोलवा अंकुश पाटलाला, बोलवा इथं कार्यक्रमाला, कोण आपण समोरासमोर बसूया. आणि तुमच्याकडं हे अंकुश पाटलाकडे काय डिग्री आहे, अंकुश पाटलाकडे केमिकलचं काय ज्ञान आहे, आणि तुम्ही एवढं सांगत असाल व्याख्यानामध्ये, चर्चासत्रामध्ये, तुमच्याकडे काय ज्ञान आहे, समोरासमोर करूया. अरे मी कबूल करतो, मला केमिस्ट्रीचं ज्ञान आहे, मला झाडातलं काय लय कळत नाही, मी प्रत्येक लेक्चरमध्ये सांगतो, थोडंफार मोठा मोठी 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 कळतं मला. बरं, फॉस्फरिक ॲसिडला महाराष्ट्र शासनाची मान्यता नाही, कृषी विद्यापीठाची मान्यता नाही. बरं, आता तुम्ही अमिनो ॲसिडला कुठली मान्यता आली? आता या अमिनो ॲसिड एवढं वापरत होता, आली का? अमिनो ॲसिडला आत्ता FCO मान्यता दिली आहे, वापरतच होता ना. बर, अमिनो ॲसिडला GHS सॉल्वंटला मान्यता आहे, द्राक्ष बागेला युरियासिल 6 BAची कोणती मान्यता आहे? FCOची मान्यता आहे का? नाही. विद्यापीठाची मान्यता आहे का? मग तुम्ही कुठल्या तोंडानं सांगता?